जय भीम, नमो बुद्धाय. मी BAnand. स्वागत आहे सर्वांचं बहुजन डायरीमध्ये. सर्वप्रथम पहलगाम येथील हल्ल्यामध्ये मृत्युमुखी दहशतवाद्यांच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या सर्व निष्पाप भारतीय नागरिकांना विनम्र अभिवादन. तसेच ऑपरेशन सिंदूरमध्ये शहीद झालेल्या सर्व भारतीय लष्करांच्या जवानांना व निष्पाप मृत्युमुखी पडलेल्या सर्व निष्पाप भारतीय नागरिकांना विनम्र अभिवादन. आपण हा व्हिडिओ पाहिलात का आताच?
Called the Director General of Military Operations of India at fifteen thirty-five hours this earlier this afternoon. Uh, it was agreed between them that both sides would stop all firing and military action on land and in the air and sea with effect from seventeen hundred hours Indian Standard Time today. Instructions have been given on both sides to give effect to this understanding. The Director General of Military Operations will talk again on the twelfth of May at twelve hundred hours.
दहा मे दोन हजार पंचवीस हा एक ऐतिहासिक दिवस आहे. भारत आणि पाकिस्तानने युद्धबंदी जाहीर केलेली आहे. शांततेच्या दिशेने एक मोठं पाऊल पडलेलं आहे. पण युद्धाच्या या सावटामध्ये आपण शांतीचं खरं महत्त्व समजून घ्यायलाच हवं. भगवान बुद्ध, महावीर, येशू ख्रिस्त आणि मोहम्मद पैगंबर यांनी शिकवलेला शांतीचा संदेश आज आपल्याला का गरजेचा आहे? चला जाणून घेऊया थोडक्यामध्ये युद्धाचं सावट आणि शांतीची गरज. जगभर युद्धाचं सावट आहे. रशिया युक्रेन, इस्रायल हमास आणि अलीकडेच भारत पाकिस्तान तणाव. बावीस एप्रिलच्या पहलगाम हल्ल्यानंतर आपण सगळे चिंतेत होतो. युद्ध काय देतं? फक्त विनाश, दुःख आणि तुटलेली मनं. भारत पाक युद्धबंदीमुळे आशेचा किरण दिसतोय, पण खरी शांती तेव्हाच येईल जेव्हा आपण अंतःकरणापासून युद्धाला नकार देऊ. भगवान बुद्ध म्हणाले, शत्रुत्वाने शत्रुत्व संपत नाही, प्रेमाने आणि करुणेनेच शांती मिळते. युद्धाने कधीच काही साध्य होत नाही, फक्त हरवते ती माणुसकी. बुद्धांनी अहिंसा आणि करुणेचा मार्ग दाखवला. त्यांनी शिकवलं, स्वतःला जपा म्हणजे तुम्ही जगाला जपता. स्वतःवर प्रेम करा, भगवान महावीरांनी अहिंसेचा कठोर मार्ग स्वीकारला. म्हणाले, प्रत्येक जीवाला जगण्याचा अधिकार आहे. येशू ख्रिस्तांनी प्रेम आणि क्षमेचा संदेश दिला. ते म्हणाले, तुमच्या शत्रूवरही प्रेम करा. मोहम्मद पैगंबरांनी शांती आणि बंधुत्वाचा उपदेश केला. जो दुसऱ्यांसाठी शांती आणतो तोच खरा विश्वासू. या सर्वांनी एकच गोष्ट सांगितली आहे, युद्धाने नाही तर प्रेम, करुणा आणि संवादानेच शांती शक्य आहे. आज आपल्याला जो काही संदेश घ्यायचा आहे आणि त्या माध्यमातून आवाहन करावंसं वाटतं की आज भारत पाक युद्धबंदी ही फक्त सुरुवात आहे, पण खरी लढाई आहे आपल्या मनातील द्वेष, राग आणि भेदभाव यांच्या विरुद्धची. बुद्धांचा संदेश आजही तितकाच मोलाचा आहे. शांती ही बाहेरून नाही, आपल्या अंतःकरणातून येते. आपण सगळे मिळून युद्धाला नकार देऊया. भगवान महावीर, येशू, मोहम्मद पैगंबर यांचा शांतीचा मार्ग आपल्याला प्रेरणा देतो. चला, प्रत्येकाच्या मनात शांतीचा दीप लावूया. डॉक्टर बाबासाहेब म्हणाले होते, मी प्रथमतः व अंतिमतः भारतीय आहे, पण हे राष्ट्र तेव्हाच खऱ्या अर्थाने बलशाली होईल जेव्हा आपण शांतीला प्राधान्य देऊ. काय वाटते आपल्याला? हा जर व्हिडिओ आवडला असेल, ही बातमी आवडली असेल तर नक्की शेअर करा, शांततेचा संदेश पसरवा आणि तुमचे विचारसुद्धा कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि लाईक करा. चला, सर्वांनी एकत्र शांतीचा प्रवास सुरू करूया. शेवटी एक शेर हम सभी के लिए. चले चलो के अमन का आलम सजाए हम, चले चलो के अमन का आलम सजाए हम, दिलों में मोहब्बत के दीप जलाए हम. नमो बुद्धाय.